नमस्कार, मनातल्या कथा चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपण ऐकत आहात वेड हे प्रेमाचे भाग एकवीस. गेल्या भागात आपण पाहिले की प्रिया केतकीला फोन करून वडिलांना हृदयविकाराचा झटका आल्याचं सांगते, पण ती विनयला फोन करत नाही. विनय तिला फोन करत असतो, तिचा फोन लागत नाही. विनयही केतकीला सांगतो, प्रियाशी कॉन्टॅक्ट झाला तर तिला फोन करायला सांग. केतकीला जरा आश्चर्यच वाटतं, प्रिया विनयला का फोन करत नाही? तिने अगदी जवळून पाहिली होती विनयची तळमळ. प्रिया फोन उचलत नव्हती तर त्याने केतकीला तिच्या घरी जाऊया म्हणून सांगितलं होतं. केतकीला विनयचं वाक्य आठवतं, मला काहीही झालं तरी चालेल, पण माझ्या प्रियाला काही व्हायला नको. केतकी घरी जात असते तेव्हाच ती प्रियाला फोन करते आणि विचारते, विनयला फोन का केला नाही? प्रिया विनयचं नाव घेतलं तरी विषय टाळत होती. ती इकडच्या तिकडच्या गप्पा मारू लागली. केतकीला राग येऊ लागला होता. ती सरळ म्हणाली, प्रिया, मी तुला विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर दे. प्रिया म्हणाली, कोणत्या प्रश्नाचं उत्तर केतकी? केतकी म्हणाली, हेच की तू विनयला फोन करून का नाही सांगितलं? प्रिया म्हणाली, विनयला सांगायची काय गरज नाही, तो फक्त कलीग आहे. केतकी म्हणाली, प्रिया काय बोलते आहेस, फक्त कलीग आहे, बाकी काहीच नाही? प्रिया म्हणाली, नाही, बाकी काहीच नाही, आणि आता पुन्हा त्याचा विषय काढू नको प्लीज. केतकीला तर स्वतःच्या कानावर विश्वास बसत नव्हता. ही तीच प्रिया आहे का जी विनयसाठी झुरत होती? तीच प्रिया विनयचा विषय काढू नको असे म्हणाली होती. केतकीने पुन्हा तिला विचारले, प्रिया, तुझ्या आणि विनयमध्ये काही झालं आहे का? प्रिया ह्यावेळी मात्र तिच्यावर भडकली आणि म्हणाली, तुला जर सतत विनयचा विषय काढायचा असेल तर प्लीज मला फोन करू नको. तुला एकदा सांगितलं ना, तो माझा कलीग आहे, बस, त्यापुढे काही नाही. आता मात्र केतकी शांत बसली. केतकीने तिच्या वडिलांची काळजी घेण्यास सांगितले आणि फोन ठेवून दिला. केतकीला आता खरं तर खूप राग आला होता. ही अशी का वागते आहे? विनय आणि प्रियामध्ये काही झालं आहे का? का अशी वागते?
विनय आणि प्रियामध्ये काही झालं आहे का? तिच्यासाठी तिच्या घरापर्यंत आला होता आणि ही अशी कशी वागते? प्रिया का तुटकपणे वागते आहे? तितक्यात विनयचा फोन येतो. तो केतकीला विचारतो, केतकी, तुझं प्रियाशी बोलणं झालं का? मी तिला फोन लावतो आहे पण फोन का लागत नाही? केतकीचं बोलणं झालेलं असतं, पण ती त्याला म्हणते, कदाचित तिचा फोन बंद असेल. तिला विनयसाठी फार वाईट वाटत असतं. प्रियाचा रागही येत असतो आणि एक मोठं कोडं असतं तिचं असं वागणं. इथे विनय तिची विचारपूस करत होता आणि प्रिया मात्र तिथे त्याला किंमत देत नव्हती. कालपर्यंत विनय विनय करणारी, विनयच्या प्रेमात वेडावलेली प्रिया वेगळी वागत होती. आता हे सर्व काही विनयला कसं सांगावं? केतकीने विचार केला, कदाचित तिच्या वडिलांची तब्येत अशी असल्या कारणाने ती डिस्टर्ब झाली असावी, म्हणून असं काही बोलत असेल. आत्ताच विनयला हे सगळं काही सांगायला नको. ती घरी आली की तिच्याशी भेट घेऊन सविस्तरपणे बोलता येईल. ती फक्त म्हणाली की तिच्या बाबांमुळे डिस्टर्ब झाली असेल. आपण ती घरी आली की निवांत बोलू. विनय म्हणाला, ठीक आहे. केतकीला असं वाटतं की ती अपराध करत आहे, पण जर तिने खरं सांगितलं असतं तर विनयला किती वाईट वाटलं असतं. तिने विनयच्या मनाचा विचार केला आणि शांत बसणं योग्य समजलं. तिने इतकं मनाशी ठरवलं होतं की ज्या दिवशी प्रिया घरी येईन त्या दिवशीच तिला जाऊन भेटेन आणि हे असं वागण्याचं कारण विचारणार. परवाच तर एकमेकांसोबत वचनं घेतली होती. किती प्रेम दिसत होतं प्रियाच्या डोळ्यात. प्रिया तर म्हणत होती की मी तुझी साथ कधी सोडणार नाही. मग आज तिला माझी आठवण आली नाही? अशा दुःखाच्या प्रसंगी तर आपल्यावर प्रेम करणाऱ्या माणसांची आठवण येते. आपण ज्यांच्यावर प्रेम करतो त्यांची आठवण येते. मग तिला माझी आठवण का नाही आली? एक फोन कॉल देखील करू शकली नाही का? तो पुन्हा अस्वस्थ झाला होता. न राहून त्याने अमोलला फोन केला आणि घडलेला प्रकार सांगितला. तो अमोलला म्हणाला, अमोल, प्रियाने केतकीला फोन करून सांगितलं आहे तिचे वडील ठीक आहेत. अमोल म्हणाला, बघ, मी म्हणालो होतो ना प्रियाचा नक्कीच कॉन्टॅक्ट होईल, नक्कीच फोन करेन. चल, एक बरं झालं की तिचे वडील व्यवस्थित आहेत, बरं झालं, संकट टळलं. विनय म्हणाला, अमोल, संकट टळलं, पण प्रियाला एकदाही वाटलं नाही का माझ्याशी बोलावं? ती केतकीला फोन करू शकली पण मला नाही. माझं काही चुकलं का?
परवाच तर आम्ही एकमेकांच्या सुखदुःखात साथ देण्याचे वचन घेतले होते. अमोलला हे कळल्यावर वाईट वाटलं. त्याच्याही मनाला प्रश्न पडला, प्रिया अशी का वागली? तिने विनयला फोन का केला नाही? अमोल त्याला समजावण्याच्या सुरात म्हणाला, विनय, कदाचित ती डिस्टर्ब असेल, त्यामुळे तिने कोणालाही फोन केला नसेल. विनय म्हणाला, केतकीही तेच बोलत होती, ती डिस्टर्ब असेल. बघू, ती आली की मी तिच्याशी बोलेन. अमोल म्हणाला, ठीक आहे, तू आल्यावर तिच्याशी बोल, पण आता या एका गोष्टीचा आपण आनंद मानायला हवा की तिचे वडील सुखरूप आहेत. विनय म्हणाला, हो ते तर आहे, मोठं संकट टळलं आहे. अमोल म्हणाला, मी पण दोन दिवसात ऑफिस जॉईन करतो. विनय म्हणाला, ग्रेट, ऐकून बरं वाटलं. तू आलास की बरं वाटेल. तू नाही तर मन लागत नाही. अमोल त्याला चिडवत म्हणाला, मी नाही म्हणून मन लागत नाही की प्रिया नाही म्हणून मन लागत नाही. विनय गालात हसला आणि म्हणाला, चल लवकरच भेटू. विनय खूपच उदास झाला होता. आता कुठे त्याला बरं वाटायला लागलं होतं, धीर धरला होता, पण प्रियाच्या अशा वागण्यामुळे त्याला रडू येत होतं. तो प्रियाशी मनातच बोलू लागला, प्रिया, माझं काही चुकलं का? माझी एकदाही आठवण आली नाही. मी तुला त्या दिवशी म्हणालो होतो ना, मला कधी सोडून जाऊ नको. या क्षणाला तुला माझी गरज होती आणि मी तुझ्याकडे नव्हतो, पण मी देखील हतबल झालो होतो. मला माहीत असतं तू कुठे आहेस तर मी आलो असतो. त्याला फारच वाईट वाटत होतं. सतत डोळ्यातून पाणी येत होतं. घरी गेल्यावर त्याची जेवण करायची अजिबात इच्छा नव्हती, पण जर जेवलो नाही तर आई पुन्हा संशय घेईल म्हणून तो जेवायला बसला. त्याचे सगळे कुटुंबच एकत्र जेवायला बसले होते. आई जेवण वाढत होती. त्याची लहान बहीण वृंदा विनयची गंमत करण्यासाठी विराजला म्हणाली, दादा, उद्या मुलगी बघायला जायची आहे. विराज नुसता हसत होता. विनयला चिडवण्याच्या हेतूने ती म्हणाली, विनय दादा, विराज दादाला मुलगी पसंत पडली की मग तुझाही नंबर. हे वृंदाने बोलायला आणि विनयला राग यायला. त्याला माहीत नाही काय झाले. तो पटकन बोलून गेला, लहान आहेस, लहान बनून राहायचं. आई, हिला समजाव, वाटेल ते बोलत राहते. वृंदा तर फक्त त्याला मस्करीत बोलत होती आणि तो असा रागात बोलून निघून गेला.
विनयचा असा रिस्पॉन्स पाहून सगळे अवाक झाले. वृंदाच्या तर डोळ्यातच पाणी आले. विनय थोड्या वेळाने शांत झाला. त्याला कळलं आपण हे काय बोलून गेलो. तो वृंदाला म्हणाला, सॉरी वृंदा, मला असं नव्हतं बोलायचं, सॉरी. जेवण झाले. तो रूममध्ये निघून गेला. विनयची आई किचन आवरत होती. वृंदा तिला मदत करत होती. वृंदा म्हणाली, आई, या विनय दादाला काय झालं आहे? हल्ली असा का वागतो आहे? मी काय बोलत होते त्याला? मी तर मस्करी करत होते ना, कसा बोलला तो? तिला आई म्हणाली, वृंदा, कधी कधी डोक्यात विचार फिरत असतात ग, त्यामुळे सहज बोललेलं किंवा कोणी मस्करी केली तरी राग येतो. त्याचेही तसे झाले आहे. त्याला त्याची चूक कळली, त्याने तुझी माफी मागितली. आता मनामध्ये असं काही ठेवू नको. तुम्ही बहीण भाऊ एकमेकांवर रुसून राहू नका. काय चल आता मूड फ्रेश कर बरं. वृंदा म्हणाली, आई, मी तुला म्हणाले होते ना, हा दादा प्रेमात पडला आहे, नक्कीच तो प्रेमात पडला आहे. तितक्यात विराज आला आणि म्हणाला, वृंदा, प्रेम ही गोष्ट पण नाजूक असते बघ. आता तू लहान आहेस आणि या सर्व गोष्टींमध्ये डोकं नको लावू, जास्त विचार करू नको. समजतंय का मी तुला काय बोलतो आहे? वृंदा म्हणाली, दादा मला समजते आहे, पण त्याची काळजी वाटते. हा असाच राहणार आहे का? विराज म्हणाला, तू अभ्यासाकडे लक्ष दे. वृंदा त्याला चिडवत म्हणाली, तुलाही मी आधीच सांगते, तुला दुसरी मुलगी आवडत नाही ना, उद्या तुला मुलगी बघायला जातो आहे, त्याआधी क्लिअर कर या गोष्टी. आता ती पुन्हा मस्करीच्या मूडमध्ये आली. हे पाहून विराजने तिचा कान पिरगळला आणि म्हणाला, आई, ही आजीबाई खूप बोलायला लागली आहे, थांब तुझं होऊ दे, आता हे शेवटचं वर्ष तुझे हात पिवळे करतो, नाहीतर माझ्या बायकोला त्रास देत बसशील. वृंदा त्याला चिडवत म्हणाली, हो तुझ्या बायकोला तर खूपच त्रास देणार आहे मी. दोघे बहीण भाऊ चेष्टा मस्करी करू लागले. विनयच्या आईला ते पाहून बरं वाटत होतं, पण विनयचा उदास झालेला चेहरा आठवला. मनामध्ये विचार घोळत होता. कामं आवरून ती रूममध्ये निघून गेली. विनयचे वडील मोबाईलवर होते. ती आली आणि भिंतीकडे एकटक पाहत बसली. विनयच्या वडिलांनी मोबाईल बाजूला ठेवला आणि म्हणाले, अजूनही विनयचा विचार करते आहेस का? ती म्हणाली, विचार करू नाही तर काय करू? सांगा, कसा वागतो आहे विनय? बरं, काही त्रास असेल तर बोलून मोकळं व्हावं. त्याचा त्रास त्याने सांगितला नाही तर आपल्याला कळणार आहे का? त्याचे वडील म्हणाले, अगं तुला माहीत आहे ना तो कसा आहे, सगळं काही मनात साठवणारा.
कुठे व्यक्त होतो तर अमोलकडे. अमोल म्हणजे त्याचा जीव की प्राण. आणि तुला अमोल माहीत आहे ना, तो सुद्धा मैत्री जपणारा, विनयच्या कलाकलाने घेणारा. तू टेन्शन घेऊ नको. विनयला असा मित्र लाभला आहे की आपल्यापेक्षाही तो त्याच्यावर जीव लावतो. विनयची आई म्हणाली, ते सगळं ठीक आहे, पण तो नाराज असल्यावर मला बरं वाटेल का? वृंदा त्याला फक्त मस्करीत म्हणाली तर कसा चिडला. ती गोष्ट वेगळी की त्याला नंतर जाणीव झाली ह्याने घराचं वातावरण बिघडतं. मला तर असं वाटतं खरंच त्याला जर कोणती मुलगी आवडत असेल ना तर त्याने आपल्याशी बोलावं, किंवा मी विचारू का त्याला? वडील म्हणाले, असं काही करू नको, तो स्वतःहून काय असेल ते सांगेल. उगाच त्याला विचारून अजून भलतं सलतं नको व्हायला. आणि तुला तर माहीत आहे तो काही विराज नाही, सगळं काही बोलून मोकळं होणारा. पहिल्यापासून विनय असाच आहे. वडिलांनी विषय बदलला. बरं, उद्या मुलगी बघायला चाललो आहोत, तयारी केली की नाही? विनयची आई म्हणाली. कसली तयारी? विनयचे बाबा म्हणाले, तुम्हा बायकांचं ठरलेलं असतं ना, साडी, दागिने, मेकअप, हेअरस्टाईल, ती तयारी. आई म्हणाली, अहो आता सून येणार आहे, आता काय मी काय मिरवत बसायचं? झालं, गेले ते दिवस. ते म्हणाले, काय गेले ते दिवस? काही नाही, मस्त उद्या तयार होऊन जायचं आहे. आणि तुला म्हणालो होतो ना, पार्लरमध्ये जाऊन जरा फेशियल वगैरे कर. उद्या सकाळी पार्लरमध्ये जा, फेशियल कर, मस्त रिलॅक्स वाटेल. विनयची आई म्हणाली, अहो उद्या मला किती कामं आहेत. वडील म्हणाले, ते मला माहीत नाही, नाश्ता झाला की पहिलं पार्लरला जाऊन ये. विनयची आई म्हणाली, बरं जाते, त्याशिवाय तुम्ही काही ऐकणार नाही. अजून काही ऑर्डर? ते म्हणाले, अजून काहीच नाही. माझी एकच इच्छा आहे, माझी मुलं, माझी बायको नेहमी खुश राहावी, त्यांना कुठेही कसल्या गोष्टीची कमी नको. विनयच्या वडिलांचा स्वभाव खूप छान होता आणि म्हणूनच तर विनय देखील त्यांच्यासारखाच होता. त्याच्यासाठी त्याची माणसं खूप महत्वाची होती. त्यांचं खुश असणं, त्यांचं आनंदी राहणं हे त्यांच्यासाठी खूप महत्वाचं होतं. विनयचे बाबा आईला म्हणाले, बघ तू जास्त विचार करू नको, काहीतरी असेल त्याच्या डोक्यात. आणि मी एक ठरवलं आहे, बघ मुलांच्या विरोधात जाऊन त्यांचं लग्न करणार नाही, आपणच त्यांना समजून घ्यायचं. त्यांना जर कोणावर प्रेम असेल तर मी स्वखुशीने लग्न लावून द्यायला तयार आहे. त्या दिवशी मी विराजलाही विचारलं होतं, तुला कोणती मुलगी पसंत आहे ते सांग, पण तो नाही म्हणाला. म्हणून हा अरेंज मॅरेजचा घाट. आता विनयला जर मुलगी आवडत असेल तर आपण त्याच्या मर्जीने लग्न करूयात.
काय तुला चालेल ना? विनयची आई म्हणाली, माझ्या मुलाच्या सुखात माझं सुख, मला चालेल, काही हरकत नाही. त्याला जी मुलगी आवडत असेल आपण तिच्याशी लग्न लावून देऊया. पण महत्वाचा मुद्दा असा की त्याला कुणी आवडते का, का तो दुसऱ्या कारणासाठी नाराज आहे? बाबा म्हणाले, हे बघ, तू आता खूपच विचार करायला लागली आहे. जास्त पुढचा विचार करू नको. जे चाललंय ते चालू दे. काही असेल तर विनय सांगेल. तुला आपल्या विनयवर विश्वास आहे ना? चल आता मूड ठीक कर. आता आपलं प्रमोशन होणार आहे. आता तू सासू आणि मी सासरा होणार आहे. हे ऐकून ती किंचित हसली आणि त्यांच्या खांद्यावर तिने मान ठेवली. विनयचं कुटुंब म्हणजे एक आदर्श कुटुंब होतं. विनयचे आई बाबा नवरा बायको म्हणून आदर्श होते. नवरा बायकोचं नातं कसं असावं तर ते त्यांच्यासारखं, एकमेकांना समजून घेणारे, एकमेकांना आपलंसं करणारे. विनयवरही तेच संस्कार झाले होते. त्याची जडणघडण अशा वातावरणात झाली होती जिथे नात्यांना महत्त्व दिलं जात होतं. विनयला रात्रभर झोप लागलीच नाही. तो ह्याच विचारात होता की प्रियाने मला फोन का केला नाही. क्रमश कथालेखन आणि अभिवाचन अश्विनी कुणाल ओगले. श्रोते हो, तुम्हाला जर खरंच कथा आवडत असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला एक लाईक, कमेंट जरूर द्या. प्रियाने फोन का केला नाही ह्याचं कारण लवकरच कळेल. त्यासाठी वाचत रहा, ऐकत रहा वेड हे प्रेमाचे. लवकरच भेटू पुढील भागात. धन्यवाद.